काय करतो तो इकोण ते कोण लाईन अपर मॅच चांगलं खाली पहा, वरी पाहू नका. इकून पण लाईन पण रेडर आले की ते लक्ष राहू द्या रे काकड, नाही तर मग याला झालं आणि त्याला ओढलं आणि याला केलं, असं होऊ देऊ नका. आता टाईट राहा. चला चला, कोण आहे ते नाव मला माहिती. हा वा, पाच नंबरचा खेळाडू तोंडगाव संघाचा. बसा बसा, चला पाहूया. हाच तो एक नंबर कबड्डी नाव असा असलेला. पाहूया काय करतो तो. एक तिकडे. वा काय मॅच होतो. वा ओ वा वन पॉइंट आग्रापूर. आई डिगू आई इथं बसू नका पण. हा बस.
हॅलो, त्या कोपऱ्यातली जे प्रेक्षक मंडळी आहे त्या प्रेक्षक मंडळीनं बाहेर व्हायची कृपा करावी. उठा लवकर, बाहेरून बसा, बाहेरून लय आत आली तुम्ही. ते लाईन अंपायर नंतर गडी कटला तरी कळत नाही. गणू चला उठा.
हॅलो, दोन्ही संघा सूचना, लांबी जायचं नाही. दोन्ही संघाला सूचना, पॉईंट असो नसो लांबी जायचं नाही. तुम्ही पंचावन्न चाळीस करू नका. काय म्हणालो, असो नसो लांबी नाही जायचं, पंचावन्न चाळीस करू नका तुम्ही. पाहूया दहा नंबरला खेळाडू. वा, दोन्ही संघाची गुणसंख्या एक एक. पाहूया कोण बाजी मारतो तो. आग्रापूर मारतो का तोंडगाव मारतो. चांगला असा सामना. वा पाहूया पंचांचा निर्णय. परत एकदा नऊ नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो तोंडगाव संघावा. कोण बाजी मारतो तो मोहनाच्या प्रयत्नामध्ये. दोन्ही सामने असे संघ. वा परत एकदा दोन्ही पायाला पट्ट्या, टोंग्याला पट्टी, हाताला पट्टी, असा रेडर. पाहूया वाशिम असं नाव कोरलं पाठीवर. नऊ नंबरचा खेळाडू. एक होत एक होत परवा ग्राउंड मध्ये. हा पुन्हा एकदा एक नंबरचा खेळाडू. वा बोनस मारून घ्या लगेच इकडे. हा इकडे रेड झाली की लगेच आपला चुना घ्या, बोनस मारून घ्या. दोन्ही साईड एक एक बोनस मारून घ्या लगेच. झटपट रेड झाला की. वा मागच्या रेडमध्ये एक पॉईंट घेऊन गेला होता. या रेडमध्ये पाहूया. ओम नमः शिवाय. वा काय पाटला मारला, सुंदर असा दावा केला त्यानं. वन पॉईंट तोंडगाव. नाही चला हस्त दहा नंबरचा खेळाडू. वा पाहूया तुल्यबळ असे मॅच होणारे संघ राहिलेले आहेत अजून. उवा बोलचा प्रयत्न. उवा सिंगल पॉईंट अर्धा पंच सांगतात की दोन्ही संख्याची दोन्ही दोन दोन गुणसंख्या आहे दोन दोन. पाहूया कोण बाजी मारतो तो. आहा वा थांबा थांबा, पंचांचे अंतिम राहील. पंच सांगतात की तीन गुण. हा चला आठ नंबरचा खेळाडू एक दोन उड्या मारताय. दोन्ही पालपट्ट्या. बलीला डोसके कोणी हाणू नका कारण लाईट फुटतील आमची. उवा एक एक गुण पॉईंट का लागत नाही. उवा एका एक गुण. उवा आ वा वन पॉईंट तोंडगाव. अहो बांबूवर करू नका हो, हे खाली तरी उतरा हो. हा चाल पाहिजे चाल पाहिजे. वा सुंदर अशी बस सोडा. वन पॉईंट तोंडगाव. चला वन प्लस थ्री पॉईंट. का थ्री पॉईंट दिले का? तीन पॉईंट तीन पॉईंट दिले का आता कोण राहिले? हा चला हा एक नंबर खेळाडू. ओ वा आहा सुंदर अशी लात मारली होती. पाहूया काय करतो तो आता. वा एक होते एक वा.
वा रे. वा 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 वा. तोंडगाव वन पॉइंट. परत एकदा नऊ नंबर खेळाडू, हाताला पट्टे, पायाला पट्टे. पाहूया काय करतो तो.
वजुदा ते शेजारचा माणूस ते खपा हलवायला तू. हा.
चला, हा वा, मारते मारते म्हणताय. आहा वा, या पाव त्या पाव क्या. वा, ओहो, चला पाचला प्रयत्नात. परत एकदा सहा नंबरचा खेळाडू, पाहूया काय करतो तो आणि का. वा, ओ हो हो हो, वन पॉइंट तोंडगाव. पाहूया कोण विजय मारतो तो. उभा राहा बघतो तो म्हणत आहे. लास्ट पर्यंत डोळ्याच्या पाणी असा सामना. वा, आहा, वा, अरे अरे वा, सुंदर अशी कॅच. वा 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 वा. हवा परत एकदा पाच नंबरचा रेडर तोंडगाव या संघाचा चढाई क्रमांक आग्रापूरवर. वा, ओ हो हो हो, वन पॉइंट तोंडगाव. चला साखरबा विरुद्ध नवलगव्हाण, तुम्हाला लास्ट पुकार. मॅच झाल्यास लवकरात लवकर रेडी होऊन यावे, नाहीतर तुला सगळं बाद करेल. पंच सांगतात की शेवटचे पाच मिनिट. वा, चिट्ट्या घ्या, एकदा करा, लास्ट करून घ्या. चला तीन नंबरचा रेडर तोंडगावचा. आहा, सुंदर असा पॉइंट मारलेला आहे. चला परत एकदा आठ नऊला खेळाडू. पब्लिक असते दोन तीन लाख पारोळा नगरीमध्ये. वा, पारोळा गावामध्ये दिवाळी निमित्त दोन दोन एक गाव एक संघ कबड्डीच्या दोन दोन सामने ठेवण्यात आले होते. तरी पण पाण्याने बरीच साथ दिली आपल्याला. पारोळा गावामध्ये पाणी आलं नाही तेवढीच कृपा म्हणाव की. वा, परत एकदा. आहा वा, सुंदर असा. चला चला चला. पंच सांगतात की शेवटच्या तीन मिनिट. तोंडगाव अठरा आणि आग्रापूर दोन. आग्रापूर दोन, तोंडगाव अठरा. पाहूया, चला बघूया. ओ हो हो, ओम नमः शिवाय. थांबा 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 थांबा, तुम्ही जाऊ नका पंचायतीत. थांबा या. परत एकदा तीन नंबरचा खेळाडू तोंडगावचा. हा चला, उजेडात आलेला आहे आणि मॅच असेल parola गावामध्ये दणदणीत एक गाव एक संघ असे मॅच होत आहे. चला चला, नवलगाव विरुद्ध सातंबा. चला लवकर, पंच सांगतात की शेवटचा एक मिनिट. वा, चला, वा वा, रा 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 रा, काय पकड केली भाऊने. आग्रापूरला वन पॉइंट. चला सातंबा आणि नवलगाव, चला बरं, लास्ट पुकार तुम्हाला. चला मध्ये चला, वा, ओ हो, चला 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 नवलगाव, चला चला नवलगाव साडेपाच, चला ना. झालं तुम्हाला या म्हणलं ना, या लवकर आले का? चला चला चला. ओ हो हो, चला नवलगाव.